नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळवल्या जाणाऱ्या 3 वनडे मालिकेचे वेळापत्रक बघणार आहोत. हे सामने कधी आणि कुठल्या मैदानावर होणार ते आजच्या आपल्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चाहत्यांनो, कांगारूंविरुद्धच्या 3 एकदिवसीय मालिकेत भारताचे स्टार खेळाडू विराट कोहली, Rohit Sharma, KL Rahul आणि रवींद्र जडेजा मैदानात उतरणार आहे. मित्रांनो, या चारपैकी तुमचा आवडता क्रिकेटर कोणता ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. या मालिकेत क्रिकेट रसिकांना रोहित विरुद्ध मिचेल स्टॉक, विराट विरुद्ध हेझलवूड, जसप्रीत विरुद्ध ट्रेव्हिस हेड, स्मिथ विरुद्ध सिराज असे रणयुद्ध पाहायला मिळणार. तुम्हाला कोणाची लढाई पाहायला आवडेल ते कमेंट करा. तर मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलिया मालिकेतील पहिला सामना मेलबर्न येथील मैदानावर 25 तारखेला सकाळी 9:30 वाजता खेळवला जाणार आहे. त्यानंतर मालिकेतील दुसरा एकदिवसीय सामना 27 तारखेला सिडनी क्रिकेट मैदानावर भारतीय वेळेनुसार 12:30 वाजता सुरू होईल. यानंतर मालिकेतील शेवटचा म्हणजे तिसरा सामना ब्रिस्बेन गावाच्या ऐतिहासिक मैदानावर सकाळी 9:30 वाजता 30 तारखेला आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळे चाहत्यांनो, तयार रहा 3 रोमांचक सामने पाहण्यासाठी आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.